ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आषाढीनिमित्त किलबिल नॅशनल स्कूल अहमदपूर येथे वृक्षदिंडी. अहमदपूर येथील किलबिल नॅशनल स्कूल शाळेने आषाढी एकादशी निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. वृक्षदिंडी शॉपिंग सेंटर येथून सुरुवात करण्यात आली. या दिंडीला शिवसेना जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्या हस्ते झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आलं.
दिंडी शहरातून थोडका रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक मार्गे पोलीस स्टेशन या मार्गावरून काढण्यात आली. या दिंडीत शहर प्रमुख लक्ष्मण अलकुले, शशिकांत दामा, दीपक हलसे, दिनेश पाटील, मनोज सोनी, नरसिंग कमठाणे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. वृक्षपल्ली आम्हा सोयरे वनचरे या म्हणीप्रमाणे झाडांची लागवड करणं ही काळाची गरज आहे. या दिंडीत विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन विविध पथनाट्य, भारूड, पताका नृत्य, लेझिम, स्टिक डेमो सादर करत शहरातील नागरिकांना वृक्ष लागवडीसाठी आवाहन केलं. या दिंडीची सांगता शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक BD Bhusnar यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून करण्यात आली. या प्रसंगी पोलीस स्टेशनचे कर्मचारी राजगीरवाड, नागरगोजे, विक्रम भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन जगताप यांनी केलं. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.